नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी जातो आहे आमच्या आंब्यामध्ये, बागेमध्ये. हे बघा, हे झाडं लावायचे आहेत काही, काही फणसाचे आहेत आणि काही कोकमाचे आहेत. तर बागेमध्ये लावायचे आहेत. आम्ही काही झाडं परसावामध्ये लावले होते, जिथे आपले खोप वगैरे असते तिथे काय लावले होते. पण ती कशी आपली परमनंट जागा नाही आहे जिथे खोप वगैरे आहे ती, त्यामुळे तिथे आम्ही बाकीची झाडं लावत नाही. तसे पप्पांनी भरपूर लावून ठेवलेत, चिकू, पेरू असे काही झाडं आहेत आमच्या परसावामध्ये. तर मी आता आमच्या बागेमध्ये जातो लावायला, जिथे आमचे कलमांचे झाडं आहेत आंब्यांचे, ते त्याच्यामध्ये लावतो. काजू वगैरे ऑलरेडी आहेत ते लावलेले, फणस पण आहे, पण त्या फणसावरती फणस धरत नाही, म्हणजे मोठी झाली आहेत बऱ्यापैकी, अजून फणस धरलेत नाही त्याच्यावरती. तर आम्ही अजून एक आता हे लावतो आहे फणसं झाडं. तर बघूया जगतात का, घरी पावसातून लावलेले बरे असतं, म्हणजे पाणीवर घालायची गरज पडत नाही. मी आधी लावायचे असतात, पण आम्ही आता लावायला जातो आहे, तर वेळ नाही मिळालं, चिखला येते भरपूर. तर जाऊन मी येतो, बघूया लावतो कसं काय ते. चला, आमचं मैदान, हे आमचे पोरं खेळायला आलेत. हा रस्ता गेला आहे पुढे धनगरवाड्यावरती, पुढे धनगरांचं गाव आहे, बऱ्यापैकी लांब आहे, जवळ नाही आहे, तरी पण 10 ते 12 किलोमीटरपर्यंत असेल, म्हणजे वॉकेबल नाही आहे, गाडीने जावं लागतं. पहिला पब्लिक जायचं चालत वगैरे, पण आता जाण्यासारखं नाही आहे. हे आमची गावातील लोकांची परसाव आहेत आजूबाजूला, अशी आतमध्ये खोप वगैरे केलेले आहेत लाकडं ठेवण्यासाठी. आता थोडा पाऊस थांबला आहे तर आम्ही निघालो, कारण की आमच्या कलमामध्ये पण झाडे भरपूर वाढले, तर ते आपल्याला जाताना सांभाळून जावं लागेल, कारण की ह्या टायमाला कसं पावसाळा थांबल्यानंतर थोडं ऊन पडलं ना की साप वगैरे बाहेर येतात आणि मोस्टली जंगलामध्ये असतात, तर सांभाळून जावं लागेल. कुठे गेलात रे पोहायला की खेकड्या ना? कुठे पोहायला संस्कार? कुठले एक गर्दनावरती
कुठलं झाड आहे?
फणस. हा अल्लूचं झाड आहे, अळू बोलतो अळू, चिकुट्यासारखे असतात.
हा आमचा बोंडीचा माल. इथे बोंडांची झाडं असायची. बोंडाचे म्हणजे ज्याला बिबू येतात ना, बिबू असतो काळा कलरचा, औषधी असतं, आयुर्वेदिक असतं. ते झाड, हा एक एक झाड आहे, पुढे पण आहेत. अशी 4-5 होते, आता 2-3च राहिलेत. आणि बोरीचा पण झाड होता, जे आपली गावठी रानटी बोर असते, आंबट मस्त लागतात पण खायला ते. तो समोर सुकला दिसतो झाड, तो त्याचा होता, पण आता सुकला पूर्ण झाड. आणि इथे पुढे आमचे बाग आहे, इकडे सरळ चाललो आहे आम्ही. ही झाडी केवढी वाढले बघा, पूर्ण पॅक झालं आहे. हे आंब्यांचे झाडं फुल पॅक झाले. हे पावसामध्ये फुल झाडी वाढते, सांभाळून जावं लागतं ह्याच्यातून. वाट काढीकडे जावं लागतं आम्हाला. साईडला हो, साईडला बरं लागेल पाच ते लागेल.
शेटून फायदा घेऊन आलो आपण. फणस बघा, फणसच नाही तिच्यावर. वाघ डिंगल्या डिंगल्यात मग त्याच्यावर.
त्याच्यावरती
वाघ डिंगल्यात खाली. इथेच खातो, इथेच खातो. मागे परत हे आंबा आहे दगडे. सरळ करतो अजून.
कसं आहे
दगडे दगडे दगडे.
पाऊस आला.
बस.
बस. पाऊस आला.
झाडाखाली
हे ते लावून घेतो मंडळी ते झाडं.
मागून घ्या, माटून द्या.
लास्ट टाइम मी ते लावलं होतं, पण त्यांना आम्ही आंबे देतो, ते आंबे सांभाळतात. त्यांनी हे रान तोडण्यामध्ये त्या झाडं पण तोडून टाकले. त्यांना कळलं नाही हे फणसा झाडं आहेत ते. ह्या टायमात थोडंसं आम्हाला याला कंपाऊंड घालावं लागेल आजूबाजूने, तर वाचेल. कारण की काही आदिवासी लोकं तोडायला येतात, त्यांना कळत नाही. कळतं म्हणजे काय, ते तोडत जातात, बघत लक्ष देत नाही. तिथून बाजूला लांब घ्यायला लागेल, तिथे नाही.
ते शर्ट खराब होईल. हे लावते.
बारीक घेऊ का?
हो. जास्त बारीक होता.
हे मी अशी याला कंपाऊंड करतो नॉर्मल साधासा, कारण की हे तोडणाऱ्यांना कळेल, जे झाड तोडतात त्यांना, की ते काहीतरी आहे, आम्ही लागवड केलं इथे. त्याच्यात एक सिम्बॉल आहे. आणि ढोरवर येतात ना, म्हणजे खातील, त्याच्यासाठी आम्ही काहीतरी पॅक करतोय आजूबाजूने.
इकडून लावायची.
हे किती लावावं लागेल? कोकम लावूया मग. कोकमसाठी जरा फाटी प्रकार. इथे आंबा लावला होता. किती लावला आंबा? हां, इथे बहुतेक जागा आहे ना लावायला. इथे आंबा लावला होता. अरे वाटत तर वाटत इथे वाटत नाही, वाटत काहीतरी पण जात नाही.
तू होऊन ते नंतर होईल, डेनला होईल, डेनला होणार उन्हाळ्याची.
हां.
खोदायला लागेल ना ना.
ते रुसते का चालते साईडला जाऊन.
नाही. टाईट झालं. हा, आकाश आहे, आकाशाचं झाड. ह्याच्यावरती हे फुलं आले. त्याच्यानंतर त्याची फळं येतात ना, अशी कॉपीसारखी येतात राऊंड. आपण पेन्सिल शार्प करतो ना, त्यानंतर तो सर्कल येतो, त्या टाईपच्या ह्याच्यावरती कसे कॉपी टाईप येतात त्याच्या फुलांवरती. ते येणारे आहेत ना फुलं, ते आपल्या गावची मंडळी कशी वेण्यावर गणना ती विणण्यासाठी वापरतात, म्हणजे उपयोगी पडतात ह्याचे पण. हे फटकूर आहेत, हे बघा, हे कच्चे आहेत सध्या, हे खायलासुद्धा वापरतात, म्हणजे आंबट लागतात, दिवाळीपर्यंत पिकतील.
दिवाळी.
आणि आम्ही एक फुकरी म्हणून वापरतो अशी एक जे एक फटाके वाजवण्यासाठी.
फटाक.
जे आम्ही दिंडा होतो, दिंडा एक हे आहे, झाड आहे, त्याचा म्हणजे ह्याच्या बांबू टाईपच असतो, त्याच्यामध्ये ना ते हे टाकून असं वाजवलं जातं, म्हणजे जोरात ह्याचे म्हणजे फायरसारखा आवाज येतो, त्याच्यासाठी हे वापरले जातात आणि खायला पण मस्त लागतात. आता हे कच्चे आहेत, हे बघा,
तोडून आण. तोडून आण.
हे कच्चे आहेत, हे खायला मस्त लागतं खायला, आंबट आहे आंबट, कच्ची खाऊ शकतो आणि पिकलेली खाऊ शकतो.
पारे घेतले ना.
हे चिखल लागला पायामध्ये, पूर्ण पायाला चिखल लागला बघा, आतमध्ये खूप चिखल आहे, पाऊस पडून गेलाय ना.
पावसाळ्यात दिसत फक्त.
हा कोल्ही बघा, मकडी आहेत.
खराब आहे.
हात साफ करायची टेक्निक, म्हणजे पाण्याची गरज नाही, जे पाऊस पडून गेला गवतावरती त्या पाण्याचा हात साफ करून घेते बघा, क्लिअर. तर चला मंडळी, व्हिडिओ थांबवतो इथेच, आम्ही घरी जातोय आता, झाडं लावून झालेत, आता बघूया दिवाळी येऊ तर बघू कितपर्यंत किती मोठे झालेत. तर निघतो आता घरी जायला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुर्तास थांबतो, चला टाटा बाय बाय.